ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी सटवाई देवीची यात्रा संपन्न. निपाणी येथे सालाबादप्रमाणे सटवाई रोड येथील सटवाई मंदिरामध्ये भक्तिमय वातावरणात यात्रा संपन्न झाली. श्रीमंत सिद्धोजी राजे निपाणकर यांनी पंचक्रोशीतील बाळगोपाळांच्या स्वास्थ्यासाठी हे मंदिर उभा केलं आहे. सटवाई देवी ही देवी नवजात शिशु बालकांचे भविष्यलेखन करणारी देवता आहे, असं हिंदू पुराण कथांमध्ये लिहिलेलं आहे. या आई सटवाई देवी सटवी, सटुआई, सटविका इत्यादी नावाने ओळखलं जातं. निपाणी येथील सटवाई रोडवरील सटवाई मंदिरमध्ये केतन बगाडे व सौ बगाडे या दाम्पत्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा झाली. त्यानंतर मानकरी जाधव बंधू यांनी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर व श्रीमंत साम्राज्यलक्ष्मी राजे निपाणकर यांचं स्वागत केलं. यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर दाम्पत्यांच्या हस्ते देवीची अभिषेक व आरती पार पडली. यावेळी मानकरी जाधव बंधू दीपक बगाडे, युवराज पोवार, संजय चव्हाण, विशांत माने, रुपेश शहा, अनिकेत बुरुड, अमित चव्हाण, मंजुनाथ माने, अशोक लिंगाडे, प्रकाश जाधव, उमेश सौंदलगेकर, नवीन वाडकर, प्रकाश कुंभार, रवी हिरेकुडे, प्रसाद बुरुड, अक्षय चव्हाण, अनुराग बुरुड यांच्यासह महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी मंडळाच्या वतीनं श्रीमंत दादाराजे दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पौराहित संतोष घाडगे भटजी यांच्या उपस्थितीत सर्व विधिवत पूजा पार पडली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.